सगळ्यांच्या आवडीची उठ मुला ही कविता आज आपण बघणार आहोत. तर ही कविता मी तालासुरात म्हणण्याचा प्रयत्न करतो. चला तर सुरू करूयात. उठ मुला उठ मुला, बघा अरुणोदय झाला. किलबिलती बागडती झाडावरती पक्षी किती. फुलावरी फळावरी पतंग मोदे मजा करी. झटकन बसे चटकन उठे, उंच भराऱ्या घेत सुटे. शीतल हा वात पहा, आळस हरण्या येत आहा. पूर्वेला रवी आला, मुला उठाया कथित तुला. उठ मुला उठ मुला, बघा अरुणोदय झाला, बघा अरुणोदय झाला, उठ मुला. मित्रांनो, छोटीशी कविता तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि तुमच्या शाळेतील वर्गमित्रांना आणि मैत्रिणींना पण ही कविता शेअर करा.